प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. अनाथांचा नाथ म्हणजे एकनाथ यास अनुरूप भूमिका घेणारे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या धाडसी निर्णयाचा फायदा महायुतीला होणार हे आता स्पष्टपणे समोर आलं आहे. विरोधकांच्या टीकेची धनी झालेली परंतु त्याच विरोधकांना भुरळ घालणारी योजना म्हणजेच लाडकी बहीण योजना. या योजनेचं राज्यातील महिलांकडून कौतुक होत असताना आता त्याच योजनेची धास्ती विरोधकांना बसली आहे.
चला, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना पैसे मिळाले. तिकडच्या महिलांना काय आता तुम्ही काय करणार? पैशाचं काय करणार? पैसे हा येतील येतील, तुमच्याकडे पैसे दे, तिकडे तुमच्या त्या मावशीकडे द्या. चला या पुढं, या सगळ्यांना ज्यांना आले नाही त्यांना पैसे येतील. माईक घे.
आम्ही देखील ही योजना राबवू, बंद करणार नाही हे सांगण्याची वेळ विरोधकांवर आली आहे. याचाच अर्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे खऱ्या अर्थाने राज्यातील महिलांचे लाडके भाऊ झाले आहेत. सणासुदीच्या काळात महिलांना दरमहा 1,500 रुपये मिळू लागलेत. योजना फक्त जाहीर न करता त्या योजनेत पात्र लाभार्थी बहिणींच्या बँक खात्यावर ही रक्कम जमा होऊ लागली. खरं तर ही योजना निवडणुकीसाठी आणल्याचा आरोप होत असला तरी मी माझ्या बहिणीसाठी ही योजना आणली, ती राबवली असं खणखणीत उत्तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले.
आमच्या बहिणींना जेवण करायची चिंता असते, गॅस संपतो कधी आणि गॅसच्या किमतीच्या बाबत चिंता असते, म्हणून वर्षाला सरकारच्या वतीने 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचाही निर्णय घेतला. या निर्णयाची काही लोकांनी हेटाळणी केली, विरोधकांनी.
महायुतीला पुन्हा एकदा सत्तेत बसवण्यासाठी आता राज्यातील याच माझ्या बहिणी मदत करतील असा एकनाथ शिंदे यांनी दर्शवलेला विश्वास वास्तवात येणार हे नक्की. एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट कार्यक्रमाद्वारे शिवसैनिक आता लाभार्थ्यांच्या घरी जाऊन सरकारी योजनांचा प्रसार करताना दिसत आहेत.
मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना केली आहे. गॅस सिलेंडर वापरता की नाही तुम्ही? तर 3 गॅस सिलेंडर वर्षाला मोफत देण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. आपल्याला लागतोच ना गॅस. आता तुम्हाला गॅस दिल्यावर ते विरोधक गॅसवर आलेले आहेत. विरोधकांना एकच आहे की विरोधक ही योजना बंद पडावी म्हणून सारखा प्रयत्न करत होते.
आणि योजना कशी खोटी आहे, पैसे खात्यात येणार नाहीत, बिलकुल कोणी विश्वास ठेवू नका, फॉर्म भरू नका. काही माझ्या बहिणींनी फॉर्म भरले नव्हते सुरुवातीला, जसे पैसे खात्यात सुरू झाले ते बोले विरोधक खोटे आहेत, हे खोटारडे आहेत, यांचं ऐकून आपण फॉर्म भरले नाही, चूक झाली. लय त्यांनी पण फटाफट फॉर्म भरले.
एकूणच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दूरदृष्टीतून महिलांसाठी सरसावलेला त्यांचा भाऊ साऱ्यांनाच भावला आहे. गोरगरीब रंजल्या गांजल्यांसह सर्वसामान्य जनतेच्या मनातील मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी केलेले काम आणि त्यातच लाडकी बहीण योजनेमुळे एकनाथ शिंदे यांची उंचवलेली प्रतिमा येणाऱ्या निवडणुकीत महायुतीसाठी नक्कीच निर्णायक ठरणार यात शंका नाही.